Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते विद्या आणि कावेरीपासून. तर आता इथे विद्या म्हणते कावेरीला की कावेरी वहिनी, मी तुम्हाला कसं समजावू, तुम्ही तुमच्या मैत्रिणीसाठी त्याग केला, पण मी हात जोडते, प्लीज प्रेमाचा त्याग करू नका, असं म्हणते आता विद्या कावेरीला. कावेरी म्हणते तुम्हाला वाटतंय तसं काहीच नाही आहे ते, तसं नाही आहे, मग हे अजूनही हातात काय करताय तुमच्या, असं म्हणते आता विद्या कावेरीचा हात पकडून, ज्याच्यावरती यशचा हँडकरचीफ बांधलेला असता ना तिने फ्रेंडशिप डे म्हणून तो. तुम्ही खूप हिमतीचे आहात ना वहिनी, मग सांगून टाका ना यश भाऊजींना तुमच्या मनात काय चाललंय ते, असं म्हणते आता विद्या. काही नाही आहे माझ्या मनात, असं म्हणते आता कावेरी त्यांना सांगण्यासाठी. तर आता विद्या रडायला लागते. ठीक आहे असं म्हणते ती अश्रू पुसून आपले, मला कळलं कावेरी वहिनी, तुम्ही फक्त मला ताई म्हणता, मानत नाही, असं म्हणते आता विद्या. विद्या असं म्हणून येते तेवढ्यातच सुलक्षणा. विद्या ते ओल्याहून पैठणी आणले आणि तो नारळ आणलाय तो घेऊन ये बघू, असं म्हणते आता सुलक्षणा. तर विद्या म्हणते आले मा. तर आता विद्या जाते तिथून. तर आता इथे कावेरी खूप रडायला लागते. तर सुलक्षणा मात्र देवासमोर अमृताला बसवते आणि म्हणते ओटी भरायची आहे, पदर पुढे कर. तर आता सुलक्षणा हळदी कुंकू लावते अमृताला. आता तू ह्या घरची झालीस हां, असं म्हणते आता सुलक्षणा अमृताला. विद्या असं म्हणून पैठणी आणि नारळ ठेवलेला असतो ना प्लेटीमध्ये, तर आता सुलक्षणा तो घेते. तर साडी घेताना नारळ मात्र कावेरीच्या ओटीत जाऊन पडतो आणि आता यश येतो तिथे आणि पाहतो हे सगळं. आणि सुलक्षणाला मात्र धक्का बसतो हे काय झालं म्हणून. अगदी वेळेवर आलात वहिनी, असं म्हणते आता विद्या. हो ना मा, असं म्हणते आता विद्या. तर सुलक्षणा म्हणते हो. आणि आता सुलक्षणा पैठणीची साडी ओटी म्हणून भरते अमृताला. आणि आता सुलक्षणा कावेरीकडे बघते. कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा, अगं तिच्या ओटीतला नारळ आहे दे तिला, असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी येते पुढे आणि नारळ आता ओटी म्हणून भरते अमृताला. तुम्हालाच देणार होते असं म्हणते आता कावेरी, तुमचाच हक्क आहे यावर. आणि हे सगळं मात्र यश बघत असतो लांबून. तर आता कावेरी ओटी भरते. आता ओटी भरल्यानंतर तांदूळही घालते आता कावेरी अमृताला आणि तिचं औक्षण करते आणि तिला हळद कुंकू सुद्धा लावते. मात्र यशला काही आवडत नसतं लांब थांबून बघताना आणि विद्याला पण त्रास होत असतो हे सगळं बघताना. तर आता विद्या म्हणते यशला, भाऊजी मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे असं म्हणते ती. आणि आता अमृता मात्र सुलक्षणाचा आशीर्वाद वगैरे घेत असते. तर आता बाजूला घेऊन जाते विद्या यशला. असे का वागताय तुम्ही असं म्हणते आता विद्या यशला. काय केलंय मी असं म्हणतो आता यश, तुमचं प्रेम नाही आहे ना अमृतावर असं म्हणते आता विद्या. मग लग्नाला होकार का दिला तुम्ही असं म्हणते आता विद्या. मला माहिती आहे तुमचं कुणावर प्रेम आहे ते असं म्हणते ती. कावेरी वहिनीवर ना असं म्हणते आता विद्या. तर आता यशला धक्का बसतो. ती चिठ्ठी मासमोर तुम्ही मजकूर बदलून वाचली ना, ती चिठ्ठी आधीच मिळाली होती मला असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनीने ठेवली होती तुमच्या रूममध्ये तुम्हाला सत्य कळावं म्हणून. काय असं म्हणतो आता यश. हो मला असं सगळं त्यांचं सत्य माहिती आहे, पण मीच त्याला सांगितलं की त्यांना सांगू नका, मग मी लपवून ठेवली ती चिठ्ठी माझ्या खोलीमध्ये. भाऊजी बा समोर मजकूर बदलून चिठ्ठी वाचलीत आणि असं दाखवतायत की प्रेम नाही आहे असं म्हणते आता विद्या. का असं वागतायत हो असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी एकट्या पडल्यात ना, अशी साथ नका सोडू त्यांची असं म्हणते विद्या प्लीज. आणि त्या दाखवत नसल्या ना तरी त्या तेवढंच प्रेम करतात तुमच्यावर असं म्हणते आता विद्या. मी या घरात काऊसाठी राहते, तिला दिलेल्या वचनासाठी. अस माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे यश, तुम्ही माझे फक्त मित्र आहात. हे सगळं सांगितलेले असते ना आता कावेरी, ते सगळं आठवतं आता यशला. नाही वहिनी असं म्हणतो आता यश, मला माहिती आहे त्यांचं प्रेम नाही आहे माझ्यावर असं म्हणतो आता यश. तर आता विद्या आपले अश्रू पुसून घेते. बरं पण तुमचं आहे ना भाऊजी असं म्हणते आता विद्या यशला. तर आता यशला आठवतं सुलक्षणा माधवीला म्हटलेली असते, यशनी जर माझ्या पोटी जन्म नाही घेतला ना तरी तो माझाच मुलगा आहे, माझा यश माझा विश्वास आहे, माझा अभिमान आहे असं म्हटलेले असते ना सुलक्षणा. तो कधी माझी मान खाली घालू लावणार नाही. मागच्या वेळी जे घडलं ते परत तसंच घडलं तर तर तो दिवस माझ्या जगातला आयुष्यातला माझा शेवटचा दिवस असेल असं म्हटलेले असते ना सुलक्षणा. आता आठवतं ते सगळं यशला. आणि मग तो म्हणतो की माझ्या आनंदातच माझा आनंद आहे वहिनी, मला दिलेलं वचन नाही मोडू शकत मी असं म्हणतो आता यश. तर आता विद्या खूप रडते हे ऐकल्यानंतर. तर आता तिथेच पाठीमागे थांबून कावेरीसुद्धा हे सगळं ऐकत असते आणि आता ती पण रडते हे सगळं ऐकून. तर आता कावेरीला आठवतं कसं यश म्हटलेला असतो की तुझं हे गप्प राहणं आता खुपतंय मला, प्लीज बोल माझ्याशी, माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे यश, पण जे मी तुझ्या डोळ्यात बघितलं ते काय होतं, ते प्रेम नव्हतं असं म्हटलेलं असतो ना यश. तर कावेरी म्हटलेली असते तुमच्या मनात प्रेम होतं म्हणून तुम्हाला तसं वाटलं, पण माझ्या डोळ्यात तुमच्यासाठी प्रेम नव्हतं असं म्हटलेली असते ना आता कावेरी. ते सगळं आता आठवतं तिला फ्लॅशबॅकमधून. तर आता इथे कावेरी चहा बनवत असते आल्ला घालून, तेवढ्यातच तिथे यश येतो किचनमध्ये आणि तो पाणी पिण्यासाठी ग्लास घेतो आणि आता कावेरी पण बघते यशकडे आणि आता तो पण बघतो आता कावेरीकडे. तर पाणी वाहत असतं त्याच्या ग्लासमधून, पण तरी तो तंद्री लावून बघत असतो आता कावेरीकडेच. तर आता तो पाणी पितो. तेवढ्यातच तिथे अमृता येते आणि म्हणते यश तू इथे आहेस, मी तुलाच शोधत होते, काय झालं असं म्हणते आता अमृता, तुझा चेहरा असा का दिसतोय, बरं वाटत नाही का तुला? हो थोडं डोकं दुखतंय माझं असं म्हणत होता यश. डोकं दुखतंय ना, मग मी मस्त तुझ्यासाठी ब्लॅक कॉफी करते, डोकेदुखी अशीच गायब होईल असं म्हणते आता अमृता. जेव्हा त्यांचं डोकंदुखी होते त्यांना तेव्हा त्यांना आलं घातलेला चहा जास्त आवडतो असं म्हणते आता कावेरी. तर आता अमृता कावेरीकडे जाते आणि म्हणते अगं एकदा माझ्या हातची कॉफी प्यायला ना तर चहाचं नावसुद्धा घेणार नाही असं म्हणते आता अमृता. तो मग पास करतेस असं म्हणते ती आता कावेरीला आणि कावेरी देते आता तो मग तिला. आणि आता कॉफी बनवते अमृता आणि आता त्या कपमध्ये ती कॉफी भरते आणि देते आता यशला. आणि आता इथे कावेरी मात्र आल्याचा चहा बनवते आणि तो सगळ्यांसाठी कपमध्ये घालते. माझ्या हातची ब्लॅक कॉफी म्हणून अमृता आता यशला देते. माझ्या हातची कॉफी पिऊन तुझी डोकेदुखी अशी गायब होईल असं म्हणते अमृता यशला. Thank you असं म्हणतो आता यश. यशला आधी चहा आवडत असेल पण माणूस बदलतो, माणसाच्या आवडीनिवडी बदलतात. आता बघ मी यशला माझ्या हातच्या चवीची सवय कशी लावते. आज सगळ्यांसाठी स्वयंपाक पण मीच करणार आहे असं म्हणते आता अमृता कावेरीला. आणि आता कावेरी मात्र चहा भरून घेते कपमध्ये आणि घेऊन जाते आता तो ट्रे. तर आता कावेरी हॉलमध्ये चहा घेऊन येते आणि सगळ्यांना देत असते. तेव्हाच तिथे यशसुद्धा बसलेला असतो, पण त्याला काय चहा देत नाही ती, कारण तो कॉफी पित असतो ना म्हणून. तर आता कावेरी चहा घेऊन जाते सगळ्यांना देऊन आतमध्ये आणि तेवढ्यातच अमृता येते तिथे आणि बाकी सगळे चहा पितात. तर आता कावेरी यशच्या खोलीकडे जाते आणि एक कप उरलेला असतो ना चहा. तर आता अमृता म्हणते, यश तू अजून कॉफी प्यायला नाही आहेस? हो असं म्हणून तो आता पितो परत कॉफी. तर आता कावेरी ते यशच्या खोलीकडे येते ट्रे घेऊन, चहाचा कप असलेला, आणि एक त्यातला उरलेला असतो ना आता एक कप चहा, तो आता ठेवते ती यशच्या खोलीमध्ये त्याच्या टेबलावरती आणि निघून जाते तिथून ते. आणि कॉफी पितो आता यश, तर त्याला आवडत नाही बिलकुल. तर आता अमृता म्हणते, कशीच आहे, थोडी स्ट्रॉंग आहे ना, कडू झाली आहे का असं म्हणते आता अमृता. ॲक्च्युली मला ना जरा स्ट्रॉंग कॉफीच आवडते म्हणून तुला पण तशीच केली असं म्हणते अमृता. थोडीशी असं म्हणतो आता यश. मला ना अशीच माणसं आवडतात असं म्हणतात अमृता, जेन्युइन आणि स्ट्रेट फॉरवर्ड, म्हणजे खोटं खोटं आणि शुगर कोटेड असण्यापेक्षा हे बरं असं म्हणतात अमृता. मी रूममध्ये आहे जाऊन येतो जरा असं म्हणतो आता यश आणि जातो आता तो कप कप घेऊन आतमध्ये कॉफीचा. तर आता तो आपल्या खोलीमध्ये जातो आणि परत तो कॉफी प्यायला लागतो, तर त्याला आवडत नाही. तर तेवढ्यातच त्याला आला घातलेला चहा दिसतो, जो कावेरीने ठेवून गेलेला असतो ना तो. तर आता यश खुश होतो आणि आता तो कप तो हातात घेतो आणि कावेरी लांब थांबून सगळं बघत असते आणि तिच्या डोळ्यात अश्रू असतात. तर आता यश मनातल्या मनात म्हणतो, नक्की कावेरीनेच ठेवला असेल. तर आता यश ती चहा पितो. तर आता अमृता सगळ्यांना जेवण वाढत असते. तर सुलक्षणा म्हणते, ऐकलंस का पौर्णिमा, आजचा सगळा स्वयंपाक अमृतानं केलाय बरं का, अगदी भाजी आमटी श्रीखंड सुद्धा असं म्हणते आता सुलक्षणा. अगं बाई हो का असं म्हणते आता पौर्णिमा. वा वा छान छान असं म्हणते पौर्णिमा. एका चांगल्या गृहिणीची पारख फक्त तिच्या पदार्थ करण्यावरून नाही बरं का, तर पदार्थ वाढण्यावरूनही करता येते. बघ बघ कसं पद्धतशीर वाट वाढलंय ते असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळे बघत असतात. तर आता अमृता म्हणते, उगाच मावशी मला लाजवू नकोस असं म्हणते आता अमृता. अगं बाई जे आहे त्याचं कौतुक करायला नको का आता असं म्हणते आता सुलक्षणा. वहिनी आपण करूया का आता जेवायला सुरुवात, माझ्या पोटात कावळे ओरडतायत आता असं म्हणते आता पौर्णिमा. मी तर पदार्थांचा रंग बघूनच सांगू शकते तुला, सगळे पदार्थ अगदी चविष्ट झाले असणार असं म्हणते आता सुलक्षणा. तर अमृता म्हणते करा सुरू. तर आता सुलक्षणा पाया पडते आणि जेवणाला सुरुवात करतात. तर आता विद्या कावेरीकडेच बघत असते. कावेरी मात्र नाखुश असते आणि इकडे तिकडे फिरत असते. तर आता ती किचनमध्ये गेलेली असते काहीतरी आणण्यासाठी आणि सुलक्षणा मात्र आता अमृताने केलेला स्वयंपाक चखून बघते आणि सगळेच खातात आता. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप छान प्रसन्न एक्सप्रेशन असतं. तर आता सुलक्षणा म्हणते अगदी पहिल्या घासातच मन जिंकलंयस तू माझं असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता खूप खुश होते. आदर्श सून कशी असावी हेच उत्तम उदाहरण म्हणजे आमची अमृता असं म्हणते आता सुलक्षणा. आणि पाठीमागे थांबून कावेरी सगळं बघत असते. हो ना मा असं म्हणते आता यमुना. अमृता सून म्हणून तुझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणार असं दिसतंय असं म्हणते आता यमुना. अमृता पाहतेस ना मा किती खुश आहे ते असं म्हणते आता यमुना. तर कावेरी भांडं घेऊन अस येत असते पाठीमागून. गेल्या काही दिवसात आम्ही पाहिलंय का मला इतकं खुश असं म्हणते आता यमुना. आज ती इतकी खुश आहे तुझ्यामुळे असं म्हणते आता यमुना. नाहीतर ह्या घरात आलेली दुसरी सून आम्ही शिकवलं ग तिला सगळं असं म्हणते आता यमुना. आता ती असली काय नसली काय काही फरक पडत नाही असं म्हणते आता यमुना. तर सुलक्षणा म्हणते यमुना पुरे झालं, ताटावर कुणालाही नेणू नये कळलं ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर हे सगळं ऐकून कावेरीला खूप त्रास होत असतो बघा प्रेक्षक हो. तिला खरंच कामवाली बनवलंय जेव्हापासून अमृता आले. नुसतं काम करताना दिसते कावेरी आणि बाकी काहीच नाही. नीट जेव म्हणते आता सुलक्षणा आणि यमुनाला गबसवते आणि सुलक्षणा आता अमृताला घासही भरवते. तर आता कावेरी एक भांडं आणून ठेवते आणि सुलक्षणा मात्र भरवतच असते अमृताला. तर कावेरीला खूप परक्यासारखं वाटत असतं. तर आता इथे यश गार्डनमध्ये थांबून बोलत असतो फोनवरती आणि म्हणत असतो दहा दहा वेळा तीच गोष्ट नाही बोलणार मी. मी सांगितलंय ना तुम्हाला आताच्या आता फाईल पाठवा मला असं म्हणतो तो आणि त्याचं लक्षच नसतं पायपाकडे आणि त्याच्यात अडकून तो पडणारच असतो. तेवढ्यातच कावेरी येऊन त्याला सावरते. तर आता यश आणि कावेरी एकमेकांकडे बघतच असतात. तर आता यश मात्र चिडतो आणि तो लगेच उभारतो आणि बघतो तर काय त्याच्या हाताला लागलेलं असताना रक्तही येत असतं त्यातून. का सावरलात मला असं म्हणतो होता यश. काळजी वाटली म्हणून असं म्हणते आता कावेरी. काय गरज होती हे करायची असं म्हणतो होता यश. गरज होती असं म्हणते ती माणुसकीच्या नात्याने असं म्हणते कावेरी. तर आता यश घेतो फोन हातामध्ये. थांबा असं म्हणते आता कावेरी. तुम्हाला लागलंय असं म्हणते ती. हो असं म्हणतो होता यश. लागू देत, खरचटलंय, रक्त पण येतंय, दोन मिनटं थांबा असं म्हणते आता कावेरी. थांबायला वेळ नाही आहे माझ्याकडे, काम आहेत मला असं म्हणतो होता यश. थांबा असं म्हणते आता कावेरी. गुपचूप इथेच थांबा असं म्हणते आता कावेरी. आणि आता आपल्या साडीचा तुकडा कापते आणि बांधते आता ती यशच्या हाताला. तर यश बांधूनच घेत नाही, तिला झटकतो पाठीमागे. काही गरज नाही आहे ह्याची असं म्हणतो होता यश. त्रास होईल तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी तिचा हात हातात घेते आणि परत बांधते तो तुकडा यशच्या हाताला. आणि मला तुमचा त्रास बघवत नाही आहे आणि मी सांगू शकत नाही आहे तुम्हाला. खूप प्रेम करते मी तुमच्यावर, मी कायम करत राहील, पण सांगूच कधीच शकणार नाही असं म्हणते आता कावेरी. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया आता रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता कावेरीला आरशामध्ये तिच्यासारखी हुबेहूब एक बाई दिसत असते आणि ती म्हणत असते यशसाठी अमृताच परफेक्ट आहे, त्यामुळे तुझी खरी कर्तव्य आठव आणि निघून जा इथून.
तर आता कावेरी म्हणते, चिकू बाळा, मी तुम्हाला तुला खूप मिस करेन. आणि आता ती त्या चिकूला घेते आणि यशच्या खोलीत येते. मला माफ करा, पण चिकूच्या बाबतीत माझा फक्त तुमच्यावरच विश्वास आहे असं म्हणते आता कावेरी. म्हणून त्याची जबाबदारी तुमच्यावर सोपवते असं म्हणते ती. आणि त्याचा दिलेला फ्रेंडशिप बँडसुद्धा ती काढून ठेवते तिथे आणि चिकूला मात्र यशच्या बाजूला झोपवते. आणि आता कावेरी सुलक्षणाच्या खोलीत येते आणि खाली बसते आणि म्हणते, मला तुमच्या मायेच्या सावलीत राहायचं होतं, पण हे तिच्या मनात जे आहे ते स्वीकारायला हवं मला, असं म्हणते ती. आणि आता प्रार्थनाही करते देवासमोर. तर आता चिकूच्या बाजूला एक साप येतो आणि बसलेला असतो. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.